राज्यभरात बेसुमारपणे सुरू असलेल्या मटका, चक्री यांसारख्या जुगाराच्या आहारी जाऊन झटपट पैसे कमविण्याच्या नादात असंख्य लोकांचे संसार उद्ध्वस्त होत असताना मात्र प्रशासनाच्या भीतीने काही दिवस हे धंदे बंद राहून पुन्हा पूर्ववतपणे सुरू होतात. यामध्ये कमी पैसे इन्व्हेस्ट करून जास्त पैसे कमविण्याच्या हव्यासापायी अनेक लोक आपला पगार किंवा आपल्याजवळ असलेली जमापुंजी देखील या जुगारामध्ये अडकवितात. परंतु हे सर्व जमापुंजी जुगारात हरल्यानंतर त्यांना रिकाम्या हाताने घरी परतावे लागते. जुगाराच्या आहारी गेल्याने मटका जुगार चालविणारे मात्र लाखोंचा गल्ला जमवतात, परंतु जुगाराच्या आहारी गेलेल्या लोकांच्या परिवाराला हलाखीच्या परिस्थितीचा सामना करावा लागतो. परंतु घर चालविणाऱ्या महिलांवर याचा बोजा वाढत असून त्यांना घर चालविणे मुश्किल झाले आहे. मुलांचे शिक्षण आणि महागाईच्या दृष्टीने इतर खर्च पाहिला तर तो भागविणे शक्य नसते. लाखो महिला या समस्येचा सामना करीत असताना कालच रायगड जिल्हा पोलीस अधीक्षकपदी महिला पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल यांची नियुक्ती झाल्याने महिलांच्या या समस्येचे निराकरण करण्यासाठी रायगड जिल्ह्यातील मटका जुगार बंद करण्याची मागणी आक्रमक झालेले भाजप नेते सतीश धारप यांनी रायगड जिल्हा महिला पोलीस अधीक्षक यांच्याकडे केली.
आपल्या रायगड जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकपदी पहिल्यांदाच अतिशय कार्यक्षम आणि धडाडीच्या आंचलताईंची नेमणूक झालेली आहे. महाराष्ट्र शासनाचे कार्यक्षम मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींनी ही नेमणूक करून रायगड जिल्ह्याच्या पोलीस प्रशासन आणि सामाजिक व्यवस्थेतील सुशासनाच्या दृष्टीने टाकलेलं पहिलं पाऊल आहे असं समजून मी माननीय पोलीस अधीक्षक आंचलताई दलाल यांचं स्वागत करतो. मी आज जाहीररित्या पोलीस अधीक्षक आंचलताईंना ही नम्र विनंती करण्यासाठी हा व्हिडिओ करत आहे की महिलांची सामाजिक समस्या या जिल्ह्यातल्या प्रमुख जी आहे ती पहिली महिलांची जी समस्या आहे ती अनेक नागरिक पुरुष हे खूप मोठ्या प्रमाणावरती आपल्या उत्पन्नातले दर महिन्याच्या पगारातले पैसे मोठ्या प्रमाणावरती दैनंदिन मटका खेळण्यामध्ये मोठ्या प्रमाणावर घालवतात.
आणि संसारोपयोगी वस्तू किंवा संसारातल्या विविध आव्हानांचा सामना करण्यासाठी, मग ती आरोग्य पूर्तता असेल, मुलांचं शिक्षण असेल किंवा विविध स्वरूपाच्या कर्जाच्या योजनांचे हप्ते असतील, या सर्व परतफेडीच्या किंवा पूर्ततेच्या विषयाकडे दुर्लक्ष होतं आणि पर्यायाने संसार उद्ध्वस्त होण्याच्या दिशेने वाटचाल होते. याला बऱ्याच अंशी मटका कारणीभूत आहे असं अनेक जणांचं याच्यामधलं निरीक्षण आहे. माझी पोलीस अधीक्षक ताईंना, अंचल ताईंना खूप नम्र विनंती आहे की या जिल्ह्यातलं पोलीस प्रशासन एक तर हा मटका पूर्णपणे बंद करण्याकरता अकार्यक्षम ठरलेला आहे, नाही तर तात्कालिक काही दिवसांकरता मटका बंद होतो, पण नंतर सोयीस्करपणाने दुर्लक्ष करून सर्व शहरांमध्ये अतिशय कार्यक्षमतेने मटका चालतो. लाखो रुपयांचे मटक्याचं कलेक्शन रोज होतं आणि हजारो संसार उद्ध्वस्त होण्याकडे रोज एक एक पाय पुढे टाकतात. मला असं वाटतं की पोलीस अधीक्षक ताईंनी खूप सिरियसली स्वतः महिला असल्यामुळे महिलांची ही समस्या समजून घेऊन त्याकडे कठोरपणाने पावलं उचलून रायगड जिल्ह्यातील मटका बंद करावा, ही माझी त्यांना हात जोडून नम्र विनंती.
अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी TV 7 Marathi Maharashtra News या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.